डंके की चोट में आजाद मैदान में आजा, डंके की.
नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी चलो मुंबई या आंदोलनात आझाद मैदान सी एस टी मुंबई येथे सहभागी असणारे नाशिकमधील एक मराठा मावळा श्री Sanjay Deshmukh, हो मराठा मावळा ज्याचं नाव आहे श्री Sanjay Deshmukh, यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. सोबत श्री मनोज दादा jarange यांचे प्रतिरूप श्री तुराम गुजर ह भ प, श्री गजानन महाराज देठे, श्री नितीन मामा लोणी, श्री विजय मोरे, श्री हर्षल चव्हाण, श्री रामदास पाटील अशा आदी मराठा सेवक मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते, ज्याची क्षणचित्र आपण आत्ता आमच्या स्क्रीनवर बघत होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, सोबतच व्हिडिओ शेअरही नक्की करा. खाली दिलेल्या बेल बटनला दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. तुर्तास इतके.
एक मराठा लाख मराठा. आम्ही नाशिकवरनं आझाद मैदानावर आज हजर झालेलो आहोत, कारण महाराष्ट्रातील मराठ्यांचे मान सन्मान अभिमान मराठा हृदय सम्राट सन्माननीय मनोज jarange दादा पाटील यांच्या आवाहनानुसार आम्ही सर्व आझाद मैदानावर त्यांची वाट बघत आहोत. काही तासातच ते या आझाद मैदानावर त्यांचं आगमन होईल आणि करोडोच्या संख्येने जे आम्ही मराठा बांधव एकत्र झालो, आज तर खरोखर सव्वीस जानेवारी एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू आहे, कारण भारतातला प्रत्येक भारतीय आज आनंदात उत्सव उत्सव साजरा करत आहे. परंतु आमचे मराठा बांधव थंडी वाऱ्यात ऊन कुठलीही गमा न बाळगता आमच्या महिला भगिनी जेव्हा आम्ही असे टेंट टाकलेले असतात, तुम्ही बघतात इतकी थंडी असते, लहान मुलं असतात, अगदी हृदयाला वेदना होतात की या जेव्हा हा भारत देश गुलाम होता तेव्हा फक्त या मराठ्यांनी त्या गुलामीतून या भारताला बाहेर काढलं आणि त्या मराठ्यांचे जे वाघांसारखे आमचे तरुण आहे, या तरुणांना तुम्ही मांजरसारखे करताय आरक्षण न देता. काल सुद्धा दुपारी आमच्या एक मराठा बांधवाने आत्महत्या केली. लज्जास्पद गोष्ट आहे सरकारसाठी. मराठ्यांचा संयम बघू नका.
जर आम्हाला या तरुणांना आरक्षण नसेल, नोकऱ्या नसेल, तर उद्या जर आम्ही आतंकवादी झालो, याला जबाबदार फक्त सरकार राहणार आहे. आणि तमाम माझ्या या सर्व मराठा बंधूंना तर एकच सांगेल, गुलाम बनकर जिओगे तो लात मारती है दुनिया और शेर समझकर जिओगे तो सलाम ठोकती है दुनिया.
एक मराठा, एक मराठा.
चोट में, डंके की चोट में, डंके की चोट में, आजाद मैदान में आजा, डंके की.